चला प्रश्नांना समजून घेऊया. या मालिकेमध्ये आज आपण पाहतोय 6 ऑक्टोबर 2019 गट क मुख्य परीक्षेतला 29 नंबरचा प्रश्न बघतोय आपण. व्याकरणिक दृष्ट्या शुद्ध वाक्य ओळखा असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आता इथं लताबाईचे शब्द आहे, गायनाने शब्द आहे, सर्वांना शब्द आहे, मंत्रमुग्ध शब्द आहे, केले शब्द आहे. एकंदरीत 5 शब्द या वाक्यामध्ये आलेले आहेत. 5 शब्दांचे 4 वाक्य बनवलेली आहेत. प्रश्नांना कशा प्रकारे समजून घ्यायचं, त्यातला एक जरी शब्द तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित असेल तर त्याचं उत्तर तुम्ही काढू शकता. तर मी गायन शब्दावरती फोकस करणार आहे. तर गायन शब्द असा आहे, तुम्ही बऱ्याच वेळेला तो लिहिला पण असेल, गायन शब्द असा आहे. आणि ह्या गायन शब्दाचं सामान्य रूप होतं गायना, आणि या गायनाला सामान्य रूप झालंय म्हणजे त्याच्या पुढे एक विभक्ती प्रत्यय लागला पाहिजे. तर गायनाने, ने हा विभक्ती प्रत्यय आहे, सलाते सलानाते मधला ने हा विभक्ती प्रत्यय. आता बघा 1 नंबरच्या पर्यायामध्ये गायनामधला विभक्ती प्रत्यय तर बरोबर आहे, पण न बाणाचा चुकलेला आहे, हा पर्याय कट होईल. दुसऱ्या पर्यायामध्ये गायन बरोबर आहे, पण ने हा विभक्ती प्रत्यय चुकलेला आहे, 2 नंबर उत्तर येऊ शकत नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये गायन पण बरोबर आहे आणि ने हा विभक्ती प्रत्यय पण बरोबर आहे, हे उत्तर आलं पाहिजे. चौथ्या पर्यायामध्ये गायन पण चुकलाय आणि विभक्ती प्रत्यय पण चुकलाय, हा पर्याय कट झाला पाहिजे. बस उत्तर क्रमांक 3. म्हणजे बाकीचे शब्द तुम्हाला वाचायची देखील गरज नाही, एका शब्दाकडे फोकस करून तुम्ही याचं उत्तर काढू शकता. प्रश्न क्रमांक 29, उत्तर क्रमांक 2, उत्तर क्रमांक 3 येणार आहे. 29चं उत्तर पर्याय क्रमांक 3. बघा प्रश्न क्रमांक 29, उत्तर क्रमांक 3 आलेला आहे.